पळून गेलो कारण बाबांना माझं म्हणणंच पटत नव्हतं.
अरे मग पटवून द्यायचं होतंस ना, पटवून द्यायचं होतंस. पण तू फक्त भांडायचा नाहीतर पैसे मागायचा.
कारण मला बिझनेस करायचा होता.
मग बाबांचं दुकान होतच की, ते मोठं करायचं होतंस ना.
मला आयुष्यभर पुड्या नव्हत्या बांधायच्या. माझी स्वप्न खूप मोठी होती. मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं.
मग स्वतःच्या हिमतीवर उभं राहायला पाहिजे होतं. चोरी कशासाठी केलीस?
चोरी? एक मिनिट, स्वतःच्या घरात कोणी चोरी करत नाही. मुलगा आहे मी त्यांचा. हक्क होता माझा त्या पैशावर.
हक्क?
हो, हक्क.
अरे आई बाबांनी कष्ट करून वेळ प्रसंगी उपाशी राहून पै पै जोडून ते दागिने घेतले होते आणि तेच दागिने पैसे घेऊन तू लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पळून गेला. तुझ्या मागे तुझ्या आई वडिलांचं, तुझ्या बहिणीचं काय होतंय याचा सदा विचार पण केला नाहीस तू.